लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी गंभीर आरोप केला आहे. Maharashtra सह इतर राज्यामध्ये देखील मतचोरीचा त्यांनी आरोप केला आहे. या प्रकरणानंतर, आरोपानंतर आता निवडणूक आयोगाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करण्यात आला आहे. देशभरात तसंच Maharashtra तही या विरोधात काँग्रेसने आंदोलन केलं आहे. पण आता राहुल गांधी यांनी हे आरोप करताना थेट पुराव्यातच सादर केले होते. दरम्यान त्यांच्या आरोपानंतर आता चंद्रपुरातून धक्कादायक असा प्रकार समोर आला आहे. येथे एकाच घरात तब्बल 119 मतांची नोंद सापडली आहे. काँग्रेसने हे प्रकरण उकरून काढून एक गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्गस या गावातून हा प्रकार समोर आला आहे. येथे एकाच घरात तब्बल 119 मतांची नोंद सापडली आहे. तसं पाहायचं झालं तर या घरात केवळ दोनच मतदार आहेत. त्यामुळे याच घरात 100पेक्षा जास्त मतांची नोंद नेमकी कशी झाली असा गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. घुग्गस हे ग्रामपंचायत असलेले औद्योगिक गाव आहे. या गावात तसंच पंचक्रोशीत अनेक कंपन्यांचे कारखाने आहेत. याच गावात सचिन बुदरकर यांचा 350 क्रमांकाचं घर आहे. राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत या घरातून तब्बल 119 मतदारांची नोंदणी झाली आहे. या सर्वच 119 मतदारांचा घर क्रमांक 350 आहे. एका लहानसं घरात एवढ्या मतदारांची नोंद कशी, असं विचारण्यात आलं आहे. हा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आयोगाच्या यादीनुसार तपासणी केली असता हा घोटाळा समोर आला आहे. घोटाळा समोर येताच मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान एकाच घरात तब्बल 199 मतांची नोंद झालेली लोक कोण आहेत? या मतांची नोंदणी कुणी केली? मतांची नोंदणी करताना हा प्रकार अधिकाऱ्यांना समजला नाही का? हे सर्वजण बोगस मतदान आहेत असं अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे. विशेष म्हणजे हे प्रकरण समोर आल्यानंतर घरमालकही चकित झाला आहे. मला याबाबत काहीच कल्पना नव्हती अशी प्रतिक्रिया घरमालकांनी दिली आहे. दुसरीकडे हे प्रकरण समोर आल्यानंतर तिथे काँग्रेसने आक्रमक होऊन यांचा सखोल चौकशी झाली पाहिजे असं काँग्रेसनं म्हणणं आहे. या संपूर्ण प्रकरणाची nivadnuk aayog काय दखल घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. त्याचबरोबर गेल्या काही दिवसापासून nivadnuk aayog यांच्यावर राहुल गांधी हे गंभीर प्रश्न उपस्थित करत आहे. आता nivadnuk aayog आणि court काय निर्णय देतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. निवडणूक आयोगाच्या या कामकाजाबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.